महाराष्ट्र म्हणजे फक्त पर्यटन आणि परंपरा नव्हे, तर तो आहे इथल्या चवीचा, सुगंधाचा आणि साधेपणातल्या समाधानाचा प्रदेश. चला तर मग आपण आज जाणून घेऊया महाराष्ट्रातील टॉप 10 स्ट्रीट फूड. नंबर 10, कांदा भजी. पावसाळ्यातला पहिला पाऊस आणि गरमागरम भजी ही प्रत्येक मराठी माणसासाठी आनंदाचा सोहळा आहे. नंबर 9, साबुदाणा वडा. उपवासाचा दिवस असो की प्रवासाचा, बाहेरून कुरकुरीत आणि आतून मऊ वडा सर्वांना हवासा वाटतो. नंबर 8, पोहे. सकाळच्या उन्हात चहासोबत खाल्लेले पोहे हा फक्त नाश्ता नव्हे, तर प्रत्येक मराठी माणसाच्या घरातील आपुलकीची सुरुवात आहे. नंबर 7, रगडा पॅटीस. मुंबईच्या चौपाटीवरचा तिखट गोड संगम, एकदा खाल्ला की पुन्हा पुन्हा आठवतो. नंबर 6, पावभाजी. बटरमध्ये माखलेली भाजी आणि मऊ पाव, संध्याकाळच्या थकलेल्या दिवसानंतरची सर्वोत्तम भेट. नंबर 5, भेळ. गेटवेवर बसून समुद्राच्या वाऱ्यात खाल्लेली भेळ म्हणजेच मुंबईची खरी ओळख. नंबर 4, दाबेली. गुजराती पदार्थ, पण महाराष्ट्राने आपल्यासं केलेला. गोड, तिखट, आंबट अशा सगळ्या चवींचं सुंदर मिश्रण. नंबर 3, कोथिंबीर वडी. आजीच्या हातचा सुगंध आणि घरगुती स्वाद, प्रत्येक वडीत दडलेली आहे परंपरेची ऊब. नंबर 2, मिसळपाव. कोल्हापूरपासून नाशिकपर्यंत ही मिसळ फक्त तिखट नाही, तर ती आहे महाराष्ट्रातील उत्साहाची ओळख. आणि नंबर 1, वडापाव. हा फक्त पदार्थ नाही, हा आहे महाराष्ट्राचा अभिमान. रेल्वे स्टेशनपासून कॉलेज कॅन्टीनपर्यंत वडापाव हा प्रत्येक मराठी माणसाच्या आयुष्यातील साथी आहे. महाराष्ट्रातील हे प्रत्येक स्ट्रीट फूड आपल्याला आठवण करून देतं त्या मातीची, त्या मातीतल्या लोकांची आणि त्या साध्या पण सुंदर चवीची.